महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांसाठी गौरी गणपती सणानिमित्त आली आहे खास आनंद वार्ता. अंगणवाडी सेविका मदतनीसांचे काम आदर्श, मंत्री छगन भुजबळ. काय आहे पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती व लाभ जास्तीत जास्त महिला भगिनीपर्यंत पोहोचण्यात अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे काम आदर्श असल्याचे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. आज येवला शहरातील माऊली लॉन्स येथे आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अंगणवाडी सेविका मदतनीसांचा सत्कार समारंभी ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, अरुण थोरात, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर शेवाळे, सदस्य पांडुरंग शेळके, माजी नगराध्यक्ष हुसेन शेख, दत्ता निकम, राजश्री पहिलवान, शहराध्यक्ष दीपक लोणारी, अहमद शेख, अल्केश कासलीवाल, मलिक शेख, जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रताप पाटील, प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, येवला नगरपालिकेचे न मुख्य अधिकारी तुषार आहेर, नायब तहसीलदार पंकज मगर, महिला व बाल विकास विभागाच्या प्रकल्प अधिकारी वंदना शिंपी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकारी उपस्थित होते. मंत्री छगन भुजबळ म्हणाले की राज्यातील महिलांना सक्षम व कार्यक्षम करण्यासाठी शासनाच्या वतीने उप मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. यासोबत महिला सक्षमीकरणासाठी शिक्षणासह रोजगाराच्या अनेक योजना शासनामार्फत राबविण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज करण्याचा अधिकार यापुढे केवळ अंगणवाडी सेविकांना देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या कामात प्रत्येक लाभार्थी महिलेचा अर्ज भरण्यासाठी पन्नास रुपये मानधन देण्यात येत आहे. येवला तालुक्यातील एक लाख आठ हजार त्रेसष्ट महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला असून या योजनेचे अंमलबजावणीचे श्रेय अंगणवाडी सेविकांना जाते. गोरगरिबांची सेवा करण्याची संधी शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यावर दिली करावे, असेही मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी सांगितले.
या संधीचे सोने
बालकांना पोषण आहार, प्राथमिक शिक्षण, देशाचे भविष्य घडवण्याची जबाबदारी पालकानंतर अंगणवाडी सेविका करतात.
आहे.
शिक्षणासोबतच आरोग्य, पोषण आहार, लसीकरण, शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचण्याचे काम अंगणवाडी सेविका त्यामुळे त्यांच्या कामास तोड नाही, अशा शब्दात मुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी कौतुक केले.
करतात.